इतिहासामध्ये छाप सोडलेले अनेक किल्ल्यांची पडझड झालेली आपल्याला दिसते. काही किल्ले आजही मात्र चांगल्या स्थितीत उभे आहेत. त्यातला एक किल्ला म्हणजे लोहगड. या गडाने स्वतः अनुभवलेल्या लढायांचे हे जिवंत साक्षीदार आहेत. प्राचीन काळापासून तर इंग्रज सत्ता येईपर्यंत अनेक सत्ता या गडाने अनुभवली आहे. या ट्रेकवर आज आपण निघालो आहोत. शिवकाळात बोरघाटावर वर्चस्व ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका या किल्ल्याने बजावली आहे. गडाच्या पायथ्याशी छोटे मोठे हॉटेलसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या गडावर माकडांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे बरं.
जय शिवराय. आज आपण जाणार आहोत किल्ले लोहगड. सर्पाकृती तटबंदी अभेद्य असा हा किल्ला आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवरून जी काय संपत्ती आणली होती ती संपत्ती याच लोहगडावर ठेवली होती. त्या किल्ल्यावर आज आपण प्रस्थान करत आहोत.
जसं जसं पायऱ्या चढतोय तसं तसं किल्ल्याची मजबूती लक्षात येते.
दोन मिनिटाचा अंतर पार करून आल्यानंतर आपल्याला एक चौकी लागेल. या ठिकाणी एंट्री करून आपल्याला गडात प्रवेश मिळतो. मित्रांनो, आपण जी गेटची एंट्री करतोय त्याच्या अगोदरच आपल्याला हे दात्यासारखं जे दिसतंय ते आपला चुन्याचा घाणा असतो ना, त्याचं हे चाक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे उजव्या साईडला पायऱ्यांच्या. पुन्हा आपण इथूनच आता वरती जायचं.
मळवली स्टेशनपासून अवघ्या काही अंतरावर लोहगड किल्ला आहे.
या पठार भागात आल्यानंतर आपल्याला समोरच विसापूर किल्ल्याचं दर्शन होतं आहे. त्याच्या लगतच असलेले ही डोंगर रांग, आपल्याला खालचा सुंदर असा व्ह्यू दिसतोय. अगदी धुक्याने हरवलेले काही किल्ले आणि बरेचसे या ठिकाणी वाड्या वस्त्या आपल्याला दिसतात. हे आपलं निसर्गरम्य दृश्य बघून आपण पुन्हा आपली पायवाट कंटिन्यू करायचं आहे. जेमतेम पायथ्यापासून तर पहिल्या दरवाजापर्यंत किल्ल्याला दहा मिन दहा मिनटे पुरेसे आहेत.
गडाची भक्कमता ही त्याची तटबंदी आणि बेलाग बुरुजांमध्ये दडलेली आपल्याला दिसते.
लोहगड किल्ल्याला एकूण चार दरवाजे. सर्वात पहिला दरवाजा गणेश दरवाजा. या दरवाजावर दोन्ही बाजूला श्री गणेशाची मूर्ती आणि वरती कमळपुष्प, सुबक सुंदर नक्षीकाम या गणेश दरवाजाला लोहगडावरती पाहायला मिळतं.
आणि या दरवाजाची ही भक्कमता पहा, अगदी पूर्ण लाकडात बनवलेला आणि त्याला हे हत्तीने धडका मारून दरवाजा फोडू नये त्यासाठी हे टोकदार लोखंडी खिळे बसवण्यात आलेले आहेत. गडात प्रवेश करताच आपल्याला या गणेश दरवाजाच्या उजव्या हाताला एक देवडी पाहायला मिळते. या ठिकाणी सैनिकांचं विश्रांतीचं ठिकाण. पुन्हा या बाजूला ओपन अवस्थेत एक देवडी टाईपच आहे, छान असं त्याला मैरप बनवलेलं आहे. गडात प्रवेश केल्यानंतर पुन्हा उजव्या हाताला छान अशा दरवाजाच्या बाजूलाच तीन तोफा पाहायला मिळतात. या पायवाटेने आपण गडाच्या महादरवाजाच्या वरच्या बुरुजावर येतो. या ठिकाणी आपल्याला या जंग्या पाहायला मिळतात. येथून दरवाजासमोर असलेली व्यक्ती स्पष्ट दिसते. अशा या शत्रूसाठी उकळतं तेल, गरम पाणी हे या जंग्यामार्फत लढायच्या वेळेस टाकलं जायचं. पुन्हा आपण तिथून आता या बाजूला येऊया. या ठिकाणी महादरवाजावर लक्ष ठेवण्यासाठी आणि मारा करण्यासाठी तीन प्रकारच्या जंग्या आणि एक छोटी स्लॅब बाहेर काढलेला आहे. इथून आपण महादरवाजा कसा लपवलेला आहे ते पाहू शकतो. इथून सर्पाकृती अशी ही आपली पायऱ्यांची पायवाट पाहायला मिळते. पुन्हा आता आपण या बाजूने येऊया. इथे तोफ ठेवली जायची. हे जे जे दिसतात या मोठ्या जंग्या, या तोफ मारा करण्याच्या जंग्या दिसतात आपल्याला. मागं बघ, माझ्याकडे बघ. इथे सुद्धा आपल्याला या मारजंग्या पाहायला मिळतात. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा हा बुरुज. समोरच आपल्याला विसापूर गड दिसतो आणि समोर असलेली लोहगडवाडी. या सर्व परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला या बुरुजाची मुख्य भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते.
गणेश दरवाजापासून आपण वरती आल्यानंतर पुन्हा आपल्याला एक वरती पायऱ्या जातात आणि एक खालच्या दिशेने जातात. तर ह्या पायऱ्या जातात आपल्याला गणेश दरवाजाच्या डाव्या साईडच्या बुरुजावर. तर आता इथून आपण या खाली इथे सुद्धा छान असं कमान देऊन एक दरवाजा दिलेला आहे. शत्रू आत येऊ नये त्यासाठी इथे सुद्धा दरवाजा होता. हे बघा, हे दरवाजाचे काय आपल्याला हिंजी सिस्टम जो होता तो या ठिकाणी गोल पाहायला मिळतो. पुन्हा या ठिकाणी जो लाकडी ओंडका असायचा त्याचं सुद्धा आपल्याला हे पाहायला मिळतंय, जेणेकरून शत्रू हा बुरुज चढून वरती येऊ नये असा हा भक्कम केलेला हा दरवाजा सुद्धा त्या काळी. पुन्हा आपल्याला आपण दुसऱ्या बुरुजावर आहोत, त्याच्यावरती एक बुरुज दिसतोय आणि वरती एक दरवाजा पण दिसतोय. या ठिकाणी पुढे आल्यानंतर दोन वास्तू आहेत, ते पाहायचेत आपल्याला. थांबा, या ठिकाणी आपण जेव्हा येतो या ठिकाणी भुयारामध्ये एक वास्तू आहे, अगदी जवळ आलो तरच हे दिसतंय. या ठिकाणी इथे एक छोटासा दरवाजा, पुन्हा इकडे अलीकडे एक दरवाजा दिसतोय. इथे व्हेंटिलेशनसाठी एक झरोका देण्यात आलेला आहे. पुन्हा आपण वरती येऊया आणि या ठिकाणी जाऊया. इथे पण आपल्याला हे सुद्धा एक शौच शौचकूप पाहायला मिळत आहे. व्हॉइस थोडासा खराब होईल त्यामुळं क्षमा मागतो. आणि जेव्हा आपण या बुरुजाच्या या शौचकूपापर्यंत येतो त्याच बाजूला, त्याच्या अगदी उजव्या बाजूला एक पुन्हा एक गडाची छोटी पाहायला मिळते. आता हा दरवाजा कसला आहे मी तुम्हाला या इथे सांगतो. आता या ठिकाणी आपण जेव्हा येतो म्हणजे सर्वजण येऊ नका कृपा करून, कारण हा अगदी निमोता आणि ढासळलेला हा परिसर आहे. या ठिकाणी जे ट्रेकर्स मंडळ आहे ज्यांना इतिहासाची बरीच माहिती घ्यायची असते, कुठे कुठे म्हणजे आपल्याला काही गुफा दिसले काही दिसले तर आपण आवडीने त्या ठिकाणी जातो, कारण आपल्याला उत्साह असतो का त्या ठिकाणी काय आहे आणि त्याचा वापर काय असेल. हे जे ठिकाणी गुप्तहेर खात्याचे जे काय आपले मावळे यायचे वेषांतर करून, तर त्यांच्यासाठी हा चोर दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ते या मार या मार्गाने या चोर दरवाजा मार्गे वेषांतर करून पुन्हा महाराजांना भेटीसाठी, किल्लेदारांच्या भेटीसाठी याच मार्गाने ते आत जायचे. त्यांना मुख्य गडातून प्रवेश नसायचा, कारण त्यांची ओळख ही गुप्त राखण्यासाठी त्यांच्यासाठी हे गडावरती स्पेशल मार्ग बनवले जायचे. चला आता इथून पुन्हा आपण गडाच्या वरच्या दिशेने आपल्याला जायचं. नाना फडणवीसांनी या किल्ल्यावर बरंचसं बांधकाम केलेलं पाहायला मिळतं. आता आपण या सरळ ज्या पायऱ्या दिसतात त्या पायऱ्यांमधून आपण दुसऱ्या दरवाजापर्यंत पोहोचतोय. गडावरचा हा दुसरा दरवाजा, नारायण दरवाजा. इथून आपण पुन्हा आता गडात प्रवेश करूया. या ठिकाणी जे पाणी जायचा स्रोत आहे ते बघा कशा पद्धतीने दगडाच्या खालून टाकलेलं आहे. या दरवाजात आपल्याला देवड्या पाहायला मिळत नाही. हे नंतरचं बांधकाम आणि गडावरचा एक प्राचीन दरवाजा जो सर्वात वरती आहे तिथे आपल्याला जायचं आहे. चला, ही वाट आपल्याला तिसऱ्या दरवाजापर्यंत जाते. तत्पूर्वी आपण या ठिकाणी जाऊया. या दरवाजावरही आपल्याला देखरेखीसाठी छोटेखानी बुरुज पाहायला मिळतो. या बुरुजाचं बांधकाम हे राऊंड आणि सरळ शेपमध्ये आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर आपल्याला या दरवाजावरचा या पायरी मार्ग पाहायला मिळतो.
दरवाजाच्या वरती अगदी एक महाजंगी पाहायला मिळते. या ठिकाणी उकळतं तेल, निखारे जर इथून टाकले तर अगदी शत्रू समोर असेल तर त्याच्या अगदी अंगावर डोक्यावर पडणार, अशा पद्धतीचं हे जंगी. पुन्हा आपण या पायऱ्यांनी
सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड विसापूर हा परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला.
गडाच्या मुख्य रस्त्याकडे.
सुरतेवरून आणलेली धनसंपत्ती नेताजी पालकरांनी याच लोहगडावर ठेवली होती. लोहगड पाहिला तर अतिशय प्राचीन असा गड. शेवटचा कारभार या गडाचा नाना फडणवीसांनी सरदार जावजी बोंबले यांनी आपल्या ताब्यात घेतला. या गडाचा सर्वात प्राचीन दरवाजा म्हणजे तिसरा दरवाजा, हनुमान दरवाजा. या गडाचा इतिहास आपण पाहत आहोत.
या पायरी मार्गाने पुढे आल्यानंतर आपल्याला या उजव्या हाताला धान्य कोठी पाहायला मिळते. रायगड या जिल्ह्यात भात आणि नाचणीची शेती मोठ्या प्रमाणात व्हायची, आजही होते. तर त्या भात आणि नाचणीसाठी वेगवेगळे धान्य कोठारं बनवलेले आहेत. त्यातला हा पाहून घेऊ. अगदी विस्तीर्ण अशी मोठी दालनं आपल्याला पाहायला मिळते. तीस बाय तीसचं असं हे मोठं दालन आपल्याला पाहायला मिळत आहे. हे त्यावेळेस धान्य साठवण्याचं सुंदर असं ठिकाण. या ठिकाणी आवाज इतका दमदार वाटतोय तर आपलं एक सह्याद्रीतील आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आपण या दुसऱ्या धान्य कोठीकडे जाऊया. या ठिकाणी सुद्धा हे दालन पंधरा बाय पंधराचं हे दालन आहे. अगदी चांगल्या स्थितीत आहे. सध्या आता पावसाळ्यामुळे पाणी भरलंय. अगदी सर्पाकृती पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात स्टार्ट टू एंड.
ज्या काळात लेणी निर्माण झाली अगदी त्याच्याही प्राचीन असा हा लोहगड इतिहासात याची नोंद आहे. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या सर्व राजवटी या किल्ल्याने पाहिलेल्या आहेत.
गडाचा तिसरा दरवाजा
हनुमान दरवाजा अतिशय प्राचीन बांधकाम आपल्याला याचं दिसेल. इतर दरवाजांपैकी या दरवाजाचं बांधकामाची पद्धत वेगळी आपल्याला दिसते. याच्या दोन्ही बाजूला दोन देवड्या आहेत.
एक दोन माणसं बसतील अशी छोटी देवडी. पुन्हा या बाजूला सेम दिवा लावण्यासाठी ठिकाण, अगदी साबूत अवस्थेत.
हनुमान दरवाजावर दोन्ही बाजूंना शरभाचे शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. येथूनच पुन्हा गडाच्या शेवटच्या दरवाजापर्यंत आपण पोहोचतोय. हा आहे जिभेचा दरवाजा. अगदी मुख्य दरवाजाच्या संरक्षणार्थ बांधलेला हा छोटा दरवाजा. आता आपण पोहोचतोय या गडाच्या महादरवाजामध्ये, म्हणजेच गडाचा चौथा दरवाजा, शेवटचा दरवाजा.
लोहगडावरील अतिप्राचीन दरवाजा हनुमान दरवाजा या ठिकाणी आता आपण आहोत. हनुमान दरवाजा जवळजवळ या लोहगडाने अनेक राजवटी पाहिलेल्या आहेत आणि नाना फडणवीसांनी हनुमान दरवाजा सोडून बाकीचं बरंचसं दोन ते तीन दरवाजे त्यांनी बांधून घेतले. या मुख्य दरवाजात प्रवेश करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अगदी प्राचीन असा हा लाकडी दरवाजा, त्या ठिकाणी साखळदंड साखळदंड पाहू शकतो आपण. हे अगदी शिवकाळातील आणि त्याला हे जे लोखंडी रॉड दिलेले आहेत हे सुद्धा अगदी प्राचीन आहेत. हनुमान दरवाजात प्रवेश केल्यानंतर आपल्याला हे रणमंडळ पाहायला मिळेल. या ठिकाणी पुन्हा एक देवडी आहे. आता आपण मुख्य गडात प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी एक वास्तू दिसते आपल्याला.
लोहगडावर खूप गर्दी असते हे मला माहीत होतं, म्हणून मी या ट्रेकसाठी सोमवार निवडला. तरीही पाचशेच्या आसपास तरी पब्लिक होती.
हनुमान दरवाजाला सुरक्षित बनवण्यासाठी एक छोटा दरवाजा या ठिकाणी आपण जो बघितला, जिभेचा दरवाजा, तो सुद्धा आपल्याला वरतून अतिशय सुंदररित्या पाहायला मिळतो.
आपण या तटबंदीवरून पुन्हा बुरुजाच्या दिशेने आणि मुख्य बुरुजांच्या वरती सुद्धा जायला इथे पायऱ्या आपल्याला दिसून येतील. आणि मित्रांनो, धुका आणि फुल पावसाचा जोर या ठिकाणी आपण जे पाट्या आहेत ते पाहून आता या ठिकाणी जाऊ. सभागृह राजसदर, ज्या ठिकाणी याचे चौथरे हे आपल्याला सुंदर अवस्थेत पाहायला मिळतात आणि चौथऱ्यांच्या वरती साईडने जो काही दगडी बांधकाम होता आणि त्यावरती लाकडी छप्पर. आणि या ठिकाणी आता सध्याच्या स्थितीला तीन तोफा पुन्हा या ठिकाणी दोन गाड्या साईड ठेवण्यात आलेल्या आहेत. यांचा सुद्धा आकार लहान मोठा पाहायला मिळतो. पिंपळच्या कुंतळ्यात आपण थोडा वेळ आश्रय घेऊया. अष्टकोनी तलावाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला आहे ना हे भलं मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. त्याच्या पुढे गडावरचं जे पिण्याचं पाण्याचं टाकं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे पिण्याच्या पाण्यासाठी बनवलेलं पाण्याचं टाकं, याच्यात पायऱ्या सुद्धा आहेत उतरायला, जेणेकरून पाण्याचा पाण्याची लेअर जर कमी झाली तर आपल्याला पायऱ्यांनी उतरून ते पाणी घेता येतं. अशा पद्धतीचं हे या मोठ्या टाक्याच्या बाजूलाच हे छोटं टाकं आहे. गडावर एंट्री केल्यानंतर आहे ना साईड साईड तुम्हाला हे दोन सॉरी दोन ते तीन पाण्याची टाकी पाहायला मिळेल. जे टाक्यांची बांधकाम पद्धत होती, जेव्हा टाका ओव्हरफ्लो होईल ते आपल्याला पाहायला मिळत नाही. हे बघा, हे जे काही आपल्याला नाले काढलेले दिसायचे ते ओव्हरफ्लो होऊन पाणी निघून जात असेल आणि शुद्ध पाणी आपल्याला टाक्यामध्ये मिळालं येणार नाही. या पाण्याच्या टाक्याचा एक विशेष होता, म्हणजे समोरून अगदी तुम्हाला चार फुटाची एक लांबी दिसेल आणि आतमध्ये बघितलं आतमध्ये बघाल तर अगदी माझ्या अंदाजे वीस फूट अशी आतमध्ये पाण्याचं टाकं खोदलेलं आहे. हे ज्या वेळेस आपण उन्हाळ्यात येऊ त्यावेळेस पाणी आटलेलं असतं तेव्हा या खोली आपल्याला अंदाज येईल. आणि या पाण्यामध्ये अगदी रंगीबेरंगी मासे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील या पावसाळ्यामध्ये. हे बघा, सुंदर वाटलं मासे बघून. अगदी या टाक्यांपर्यंत आलात तर तुम्हाला आपण तो जो भुयारातला टाका, तो पण टाका, त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक दिसतो टाका आपल्याला एक मोठा, आणि खांब टाका, विशेषतः खांब टाका किंवा हे दालनं सुद्धा असू शकतात. आपण हे पाहूया. दोन खांब आणि आतमध्ये जायला तीन एंट्री अशा पद्धतीचं एक दालन. त्याच्या आतमध्ये पण छोटंसं दालन आहे. आता पाणी भरल्यामुळे आपण आत जायचं नाही. आतमध्ये सुद्धा सपोर्टसाठी दोन खांब दिलेले आहेत. मित्रांनो, थोडंसं थोडंसं वातावरण क्लिअर झालंय. आपल्याला आज समोर दिसतोय विंचूकडा. या विंचूकड्याकडे पण आपण जाणार आहे. पायवाट बंद केलेली दिसते विंचूकड्याची आणि धुका पण भरपूर आहे, त्यामुळे आपण आता विंचूकडा कॅन्सल करू आणि नेक्स्ट ट्रिपला नक्कीच विंचूकड्याला एक्सप्लोअर करूया. तत्पूर्वी या ठिकाणी जो काही हरिश्चंद्रगडाचा अनुभव आहे तो आपण या ठिकाणी घेऊ शकतो विंचूकड्याच्या अगदी समोरच्या एका माचीवर. आता आपण आहोत सोळा कोणी तलावाजवळ. या लोहगडावरील सर्वात मोठी वास्तू मानली जाते सोळा कोणी तलाव. या तलावातला जो काही दगड काढला गेला तो दगड पूर्ण तटबंदी हा सोळा कोणी तलाव आपण पाहत आहे. या तलावात सोळा कोन बांधलेले आहेत, म्हणजे त्या प्र त्या वेळेची ही जी कोन बांधकाम पद्धत आपल्याला या सोळा कोणी तलावाजवळ पाहायला मिळेल. आणि याला खाली उतरण्यासाठी इथून प्रमुख पायऱ्या दिसतात आणि पुन्हा तिकडनेही छोट्या पायऱ्या आहेत ज्या आपल्याला तलावात उतरण्यासाठी.
आता मित्रांनो या ठिकाणी जे दगड बघतोय आपण, जे बाहेर आलेले, हे आपण ज्या विहिरीतून आपण पाणी काढतो ज्या प्रकारचं, तसं काहीसं आपल्याला हे अवशेष, हे बघा या ठिकाणी हे जे काय होल दिलेले आहेत त्यावर लाकडी बांधकाम आणि पुन्हा एक बावडी आपण समजा पाणी वरती काढू शकतो. तुफान हवा आहे मित्रांनो, सगळं ब्लॉग व्हिडिओ बनवणं आपल्याला खूप कठीण जाते आज. अशा या पद्धतीत आणि अशा अवस्थेत मी आज आपला लोहगडचा ट्रेक करतोय. या ट्रेकमध्ये जर काही आपले स्पॉट राहिले असतील तर या ट्रेकला नक्कीच आपण पुन्हा येणार आहे आणि हा व्हिडिओ एक पूर्ण पार्टमध्ये आपण कव्हर करूया. पण त्यापूर्वी आपल्याला एक अंदाज येईल लोहगडवर जे काय बांधकाम होतं, सर्व बांधकाम अतिशय साबूतरित्या आपल्याला पाहायला मिळेल. कारण लोहगडवर बऱ्यापैकी जे काही वास्तू आहेत, ज्यांचं बांधकाम आहे, ज्यांचं नक्षीकाम आहे, ते आपल्याला या ठिकाणी पाहता येतं. या प्रमुख पायऱ्यांच्या बाजूला ज्या छोट्या पायऱ्या बघितल्या आपण, त्या पायऱ्यांच्या अगदी या बाजूला जे विरुद्ध दिशेला एक छोटी बावडी पाहायला मिळते. ही एक आपण चावीच्या आकाराच्या ज्या विहिरी पाहतो, शिवकाळातल्या ज्या प्राचीन विहिरी आहेत त्यापैकी एक पिण्याचं पाणी या बावडीतून काढलं जायचं. आणि या ठिकाणी एक या तलावातून याला एक गोमुखासारखं एक जागा दिलेली आहे.